नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शोभा आता मामांबरोबर जोरोजोरात भांडत असते आणि म्हणत असते, अजून का थांबलाय तिथे, निघा इथनं निघा. त्याच वेळेस आता लगेच मानसी आपल्या आईला म्हणू लागते, आई चल इथनं, आपल्याला नको आहे तिथे थांबायला. तेव्हा आता लगेच संपदा म्हणू लागते, अगं मनू पण आपण जाणार कुठं आहोत, तू सांग ना कुठे राहायचं आता आपण. तेव्हा मानसी म्हणू लागते, हे बघ आई, मामाने आपल्याला खरंच खूप मोठ्या मनाने इकडे आणलं, पण मामीचं पण काय चुकलं, बाबांनी तिचा अपमान केला होता ना, मग जाऊ दे, उगाच आपल्यामुळे कशाला त्यांच्यात भांडणं, हो की नाही, चल इथनं. त्याच वेळेस आता विनीत लगेच दरवाजा उघडतो, तर शोभा धावतच येते आणि म्हणते, थांबा इथे थांबा, कोणीही आतमध्ये यायचं नाही, काही गरज नाही यांना आतमध्ये घेण्याची. तेव्हा आता लगेच मामा म्हणू लागतात, अगं शोभा माणुसकी विसरू नको, काय करतेस तू. तेव्हा लगेच आता शोभा म्हणू लागते, हो का, चार दिवस आसरा घेण्यासाठी आपल्या घरात येतील आणि मग कायमचे इथेच राहतील, त्यामुळे नाही नाही मला यांना घरातच घ्यायचं नाही आहे. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, शोभा जरा गप्प बैस ना, अगं माझी जबाबदारी ती, संपदाचा भाऊ आहे आणि जसं हे घर माझं आहे ना तसंच संपदाचं पण आहे, त्यामुळे विनीतप्रमाणेच या दोन भाषाही माझ्या इथेच राहतील, त्यामुळे शोभा तू गप्प बैसा. तेव्हा आता आजूबाजूचे सर्व लोक जमलेले असतात. त्याच वेळेस शोभा म्हणू लागते, काय ऐकताय तुम्ही, तुम्हाला काही कामं नाही का, चल निघा इथनं चला. तेव्हा आता लगेच मामा शोभा मामीवरती ओरडणार. तीच मानसी म्हणू लागते, मामा बरोबर बोलती मामी, नको उगाच त्रास तुम्हाला, आमच्यामुळे उगाच तुमच्यात कशाला भांडणं, आम्ही आमची दुसरीकडे सोय करतो. त्याच वेळेस आता लगेच
मामा म्हणू लागतात, नाही मानसी, तुला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, तू माझी जबाबदारी, त्यामुळे तुम्ही सगळ्याजणी इथेच राहणार आहात. हिलाच जर इथे राहायचं नसेल तर शोभा या घरातून निघून जाऊ शकते. आता मात्र लगेच शोभा म्हणू लागते, काय मी या घरातून निघून जाऊ यांच्यासाठी? फुटला तुम्हाला पाना फुटला हो की नाही? आता मात्र मी यांना इथे थांबूच देणार नाही. यांनी पैसे होते तेव्हा किती गर्व दाखवला हो की नाही, तेव्हा दिली का आपल्याला ओळख? मला तर घरातून हकलवलेलं आहे, त्यामुळे नाही नाही आता सगळं जिकडे तिकडे झालंय तेव्हा आले लगेच मदतीला हात मागायला, पण मी यांना घरात घेणार नाही आहे. असे म्हणून आता लगेच शोभा दरवाजा लावणार. तेच विनीत म्हणू लागतो, अगं आई जरा नीट विचार कर ना गं, काय बोलतेस तू?
आणि काय पहिले भांडणं धरून बसले, कुठल्या नात्यात भांडण होत नाही सांग बरं आई तू, भांडणं होतच असतात, दे ना सोडून, त्यांना आज गरज आहे आपली, राहू दे ना त्यांना आपल्याकडे. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, हो बघ विनीतला पण समजतंय पण तुला समजत नाही शोभा, अगं नात्यामध्ये भांडणं होतच असतात, पहिलं काय धरून बसली, हे बघ आता आपण सगळं शून्यातून उभं करूया, नवीन सुरुवात करूया. तेव्हा आता लगेच शोभा म्हणू लागते, हो का, शून्यातून उभं करण्याची गरज आपल्याला नाही, यांना आहे, हो की नाही? मग करतील ना ते, जा म्हणा तिकडे बारगावला. त्याच वेळेस विनीत म्हणू लागतो, हे बघ आई, शांत हो, जरा नीट विचार कर आणि मग काय करायचं ते ठरव. तेव्हा लगेच शोभा म्हणू लागते, अरे विनीत, तुला समजत कसं नाही? उद्या तुझं लग्न होईल, तुझा संसार उभा राहील आणि आपलं एवढंसं घर इथे जागा पुरेल का? हे चार दिवस म्हणून राहतील आणि कायमची इथेच बसतील. मग लगेच शोभा आता मानसीच्या आईला म्हणू लागते, हे बघ संपदा, नंतर ना खटके उडण्यापेक्षा मी आधी स्पष्ट सांगते, तुमच्यामुळे उगाच आमच्या घरात वाद होतील, त्यापेक्षा तुम्ही तुमची सोय दुसरीकडे करा. तेव्हा आता लगेच मानसीची आई म्हणू लागते, शोभा अगदी बरोबर बोलते तू, आम्ही जातो दुसरीकडे, चल मानसी. त्याच वेळेस आता लगेच मानसी आणि तिची आई निघालेली असतानाच विनीत येतो आणि म्हणतो, नाही शोभा आत्या, तू मला माझ्या आईसारखी आणि आईचं कुठे ओझं होत असतं का, त्यामुळे तू कुठेही जाणार नाही, त्यामुळे चल बरं पटकन तू चल आतमध्ये, तुम्ही कुठेही जाणार नाही. तेव्हा आता लगेच शोभा म्हणू लागते, बघा बघा तुम्ही माझ्या विनीतला नाकारलं ना आणि आज तोच तुम्हाला आसरा देतोय, बघा शिका त्याच्याकडनं काहीतरी, जाऊ दे आता घ्यायचंच आहे तुम्हाला घरात तर या, मी तरी काय बोलणार आहे. तर असे म्हणून मामी आतमध्ये निघून जाते. आता लगेच मामा मानसीला म्हणू लागतात, चला पटकन या आतमध्ये. तर आता लगेच संपदा आणि मानसी आतमध्ये येतात, पण मात्र निधी बाहेरच उभी असते. तेव्हा विनीत म्हणू लागतो, तुला नाही यायचं आहे का आतमध्ये? तेव्हा निधी म्हणू लागते, नाही मी आतमध्ये येणार नाही आणि मामीला जर आमच्याशी असं वागायचं असेल ना तर आम्ही इकडे राहणारच नाही आहोत, मी पण येणार नाही आतमध्ये. तेव्हा लगेच विनीत म्हणू लागतो, ठीक आहे तुला नसेल यायचं तर तू बाहेर उभी राहू शकते, इथे राहा तू, पण कसं आहे ना इथे चाळ आहे, त्यामुळे चाळीत खूप घुशी असतात बरं का, त्यामुळे जपू ना, ते बघ ते बघ तिकडनं घुस आली असे म्हणताच आता निधी लगेच चप्पल काढते आणि पटकन आतमध्ये पळत जाते. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये तेजसला भेटण्यासाठी त्याचा मित्र आणि त्याची बायको आलेली असतात. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कोण आहात तुम्ही? त्याच वेळेस त्याच्या मित्राची बायको म्हणू लागते, मी वहिनी आहे तेजसची. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर म्हणू लागतात, अरे बापरे, एक वहिनी जेलमध्ये टाकते आणि आता दुसरी वहिनी सोडवायला आली की काय? त्याच वेळेस आता लगेच ती वहिनी म्हणू लागते, नाही हो, त्याची काहीही चूक नाही, आम्हाला एकदा त्याला भेटायचं आहे. तेव्हा आता लगेच तेजसचा मित्र म्हणू लागतो, हे काय हे कपडे आणले आम्ही त्याच्यासाठी, कपडे द्यायचे होते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कपडेच आहे ना की नक्की दुसरं काही आहे? तेव्हा आता लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही हो साहेब, हे बघा कपडेच आहे, आम्हाला त्याच्याशी जरा बोलायचं होतं आणि हे कपडे द्यायचे होते म्हणून आलो, पण त्याने ही चोरी केलेलीच नाही हो साहेब, खरंच खूप साधा माणूस आहे. तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो ना, साधा माणूस आहे ना, अशी साधी माणसंच गुन्हेगार होतात आणि हो त्याने आता गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे तुम्ही कपडे द्या आणि भेटा आणि निघा इथनं. आता लगेच तेजसचा मित्र आणि त्याची बायको दोघेही इकडे तेजसला भेटण्यासाठी येतात. आता मात्र लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे तेजा, वरातीत नाचायची खूप हौस होती ना,
ती हौस पण आपली पूर्ण झाली नाही. बदल हे कपडे घे, काय गरज होती चोरी करण्याची तुला? त्याच वेळेस तेजसची वहिनी म्हणू लागते, हे सगळं ना गायत्री वहिनीने मुद्दाम केलेलं आहे तेजस तुला अडकवण्यासाठी, मला माहिती आहे. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो पण मी तुम्हाला एक विचारू का? त्या दिवशी संपतरावांची तब्येत खूप बिघडली होती, आता कशी त्यांची तब्येत, बरं वाटतंय का त्यांना? तेव्हा तेजसचा मित्र म्हणू लागतो, हे बघ त्या दिवशी बारगावमधून लग्न मोडलं, आम्ही तिथून जीस निघालो ना पुन्हा तिकडे काय झालंय आम्ही डोंकवून सुद्धा बघितलं नाही, त्यामुळे तू पण आता कशाला विचार करतोय, इथे जेलमध्ये असताना त्यांचाच विचार करतोय का? त्याच वेळेस आता लगेच वहिनी म्हणू लागते, अरे पण बाहेर कसं निघायचं आता, काय गायत्री वहिनी सोडवणार आहे का तुला, काय करायचं ठरवलंय तू? तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, इथून मला बाहेर तर निघायचंय पण ते कसं निघायचंय हे समजतच नाहीये. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, गायत्री वहिनी काही सोडणार आहे का? तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, आली होती गायत्री वहिनी मला सोडवण्यासाठी. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, काय गायत्री वहिनी तुला सोडवण्यासाठी आली होती? तेव्हा तेजस म्हणतो, हो, प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही कर म्हणाली आणि लगेच तुला बाहेर काढते. कसं आहे ना, तिनं आत्ता सध्या फक्त कंप्लेंट केलेली, एफ आय आर नाही केला, त्यामुळे मी लगेच सुटू शकतो. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, काय गायत्री वहिनींच्या हातात एवढं मोठं कोलीत असताना त्यांनी एफ आय आर नाही केला, फक्त कंप्लेंट केली, ही केस पोलीस स्टेशनमध्येच राहील का मग, कोर्टात नाही जाणार ना? तेव्हा तेजस म्हणतो, हो पण गायत्री वहिनी सही दिल्याशिवाय मला सोडवणार नाही आणि ती सही मी देणार नाही. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे आई आणि तात्याचा विचार कर रे जरा. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, अरे इथून तर मला सुटायचंच, पण आता ते कसं सुटायचंय ना हे लवकरात लवकरच कळेल तुम्हाला. आता मात्र इकडे तेजसच्या घरी त्याची आई दरवाजात रडत बसलेली असते आणि तेजसची डोळे लावून वाट बघत असते. त्याच वेळेस त्याचे बाबा म्हणू लागतात, अगं सुनंदा असं काय करते, थोडंसं खाऊन घे बरं, बघ तुला धडसं उभी पण राहता येत नाही, कशाला स्वतःला त्रास करून घेते, ताप पण आलाय, खाऊन घे बरं चल. तेव्हा लगेच आता दिनेशही म्हणू लागतो, हो आई गायत्री गेली ना तेजसला आणायला, घे बरं तोपर्यंत तू जेवण करून घे. तेव्हा सुनंदा म्हणू लागते, नाही, जोपर्यंत माझा तेजस माझ्या डोळ्यासमोर येत नाही ना तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही. तेव्हा लगेच तेजसचे बाबा म्हणू लागतात, अगं सुनंदा का हट्टाला पेटली, आणि तुझा पोरगा कुठं असा डंका वाजवून किंवा नाव कमावून नाही गेला पोलीस स्टेशनमध्ये, चोरी करून गेलाय, आपल्याच घरात चोरी केली. तेव्हा आता लगेच सुनंदा म्हणू लागते, तुम्ही काही हो म्हणावं पण माझं आईचं काळीज आहे आणि मला नक्की खात्री आहे तेजसने हे काम काहीतरी महत्त्वाच्या कामासाठीच केलं असेल, नाहीतर तो असं कधीच करणार नाही. त्याच वेळेस आता लगेच दिनेश म्हणू लागतो, हे बघ आई, गायत्री गेली ना त्याला सोडवायला, येईलच. आता मात्र तेवढ्यातच गायत्री आलेली असते. गायत्री म्हणू लागते, ओ सासूबाई, तुमच्या पोराच्या नावाचा जप बंद करा आता. तेव्हा लगेच आता दिनेश म्हणू लागतो, गायत्री तू तेजसला आणायला गेली होती ना, कुठे तो तेजस? मग लगेच गायत्री म्हणू लागते, हो गेले होते मी तेजसला आणायला, पण ना त्याला तुमची काही पडलेलीच नाही आहे सासूबाई. त्याला मी बोलले आईंची अवस्था खूप बिघडली, त्यामुळे तू घरी चल पटकन, पण त्याला काही घेणं नाही. त्यामुळे सासूबाई अशा बेजबाबदार मुलाचा विचार करणं तुम्ही पण बंद करा. त्याच वेळेस दिनेश म्हणू लागतो, म्हणजे तू सोडवायला गेली होती आणि तेजस घरी आला नाही का? तेव्हा लगेच आता गायत्री म्हणू लागते, हो मी सोडवायला गेले होते, मी त्याला बोलले प्रॉपर्टीच्या या पेपरवरती सही कर आणि लगेच बाहेर ये, पण त्याने काय ऐकलं नाही, मग मी पण नाही सोडवलं, मी पण आले निघून. तेव्हा आता लगेच तेजसची आई म्हणू लागते, अगं गायत्री तू एक काम कर, त्याला सोडवून घरी आण, मी त्याची समजूत काढेल, मग तो नक्की सही करेल. तेव्हा आता लगेच गायत्री हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, तुम्ही समजवताल आणि तो समजेल? तुम्ही लहानपणी त्याला शिकवलं असेल ना चोरी करू नको, पण तरीही त्याने चोरी केली, माझ्या रूममधून दोन लाख रुपये पळवले, चोर आहे तो चोर, आणि तो तुमचा ऐकणार आहे, त्यामुळे आता त्याला तिथेच सडू द्या, मी काही सोडवणार नाही. असे म्हणून आता गायत्री आतमध्ये निघून जाते. आता मात्र लगेच सुनंदा म्हणू लागते, अहो प्लीज तुम्ही तेजसची बोला ना हो, कर म्हणा सही, ऐकेल तो तुमचं, आणि हे सगळं कशासाठी केलंय ते पण विचारा. आता मात्र तेजसचे बाबाही काही न बोलता आतमध्ये निघून जातात, पण मात्र त्याची आई तिथेच दरवाजात बसून रडत असते. तर इकडे मानसी आता मामाच्या घरात येताच लगेच आता आपल्या वीटभट्टीतील एक वीट तिने बरोबर आणलेली असते, ती वीट मांडते आणि आता त्यावर विठुरायाची मूर्ती ठेवते. तर आता त्या विटेकडे बघताच तिला आठवू लागतं की बाबांनी खरंच किती मोठी वीटभट्टी उभी केलेली असते, बाबा किती काम करायचे, कष्ट करायचे, पण शेवटी ती वीटभट्टी सोडताना मानसीला किती दुःख झालं असेल हे सगळं तिला आठवू लागतं. त्यामुळे तिने ती वीट आता आपल्या बरोबर आणलेली असते. आता लगेच विठुरायाचं ती दर्शन घेऊ लागते. त्याच वेळेस तिची आई तिथे बाबांचा फोटो हातात घेऊन रडत असते. तेव्हा निधीही आपल्या आईची समजूत काढत असते. मग मानसी म्हणू लागते, आई दे इकडे फोटो मी लावते, असे म्हणून मानसी तो फोटो हातात घेते. त्याच वेळेस शोभा मामी येते आणि म्हणते, अरे बापरे, झालं का तुमचा संसार उभीर पण राहिला, देवारा काय मांडलाय, काय काय चालू आहे, हे बघा तुम्हाला एवढीशीच जागा मिळणार आहे, एवढ्याच जागेत तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल हं. कसं आहे ना, माझा मुलगा विनीत इथे कॉटवरती झोपतो आणि आम्ही दोघे आतमध्ये, त्यामुळे तुम्हाला किचनमध्ये झोपायचं आहे की कुठे बाहेर झोपायचं आहे ते तुम्ही बघून घ्यायचं. हे काय तुमचं बारगाव नाही आहे, हे शहर आहे, मुंबई शहर, इथे ना फुटा फुटाला किंमत असते, त्यामुळे एवढे मोठे देवारे मांडले, एवढा राडा करण्याची गरज नाही आहे. त्याच वेळेस आता शोभाचं लक्ष जातं, मानसीच्या हातात संपतरावांचा फोटो असतो. तेव्हा शोभा म्हणू लागते, आणि हो माझ्या घरातील भिंतीवरती हा फोटो लागता कामा नये, मला माझ्या घरात दुखवटा नकोय, सांगून ठेवते. आता मात्र मानसी आपल्या बाबांच्या फोटोकडेच बघत असते.
मग लगेच निधी म्हणू लागते, अगं मामी पण. तेव्हा लगेच आता शोभा म्हणू लागते, ए निधी, तुझी बडबड इथे चालणार नाही हं, जास्त शहाणपणा आगाऊपणा करायचा नाही, नाहीतर अशी दोन कानाखाली ठेवून देईल. आता मानसी लगेच निधीला गप्प करते. तेव्हा विनीतही आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण शोभा मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसते. आता शोभा आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच मानसी आपल्या बाबांचा फोटो तिथे ठेवते आणि त्याच वेळेस तिच्या हातातून म्हणजे तिच्या पर्समधून ते मंगळसूत्र खाली पडतं. ती पटकन ते मंगळसूत्र उचलते आणि त्याच्याकडे गुपचूप बघत असते. तर आता लगेच तिला आठवू लागतं, हॉस्पिटलमध्ये बाबांनी तेजसचा हात तिच्या हातात देताच ते मंगळसूत्र त्या दोघांच्या हातात दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं, सुखाने संसार करा. आता मात्र मानसी मनाशीच म्हणू लागते, बाबा तुम्हाला दिलेलं वचन मी नक्कीच पाळणार. आता ती बाहेर येते आणि तेजसला फोन लावू लागते, पण मात्र तेजसचा फोन काही लागत नसतो. तेव्हा मानसी म्हणू लागते, का कुणास ठाऊक माझं मन मला सांगतंय तेजस तुम्ही नक्की अडचणीत आहात, पण मी बाबांना दिलेला शब्द पूर्ण करणार. तुम्ही आमची कायम कुठल्याही संकटात मदत केलेली, त्यामुळे मी पण तुम्हाला या संकटातून बाहेर काढणारच. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मानसी आता तेजसला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. आता तेजसचे सर्व सत्य तिला समजलेले असतं. चोरीच्या आरोपाखाली तेजस हा जेलमध्ये गेलेला असतो. आता मात्र मानसी तेजसला म्हणू लागते, का चोरी केली तुम्ही, कशासाठी माझ्या बाबांना फसवलंय ना तुम्ही? तेव्हा तेजस म्हणू लागतो, नाही मी तुमच्या बाबांना फसवलं नाही, हे सगळं मी तुमच्यासाठीच करणार होतो. आता मात्र मानसी तेजसची सुटका कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.